नमस्कार यूट्यूब फॅमिली. आज मी तुम्हाला काहीतरी असं सांगणार आहे की जे तुमचंही काळीज थोडंसं हलेल. ते काय आहे ते शेवटपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ बघितला तरच तुम्हाला ते कळणार आहे की मला काय सांगायचं आहे त्या गोष्टीबद्दल, कसं नातं आहे आणि त्या नात्याला आता कसं वळण लागलं आहे, 14 वर्षाचं नातं आमचं कसं होतं, हे तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि त्या नात्याला तुम्ही काय म्हणून बघता ते तुम्हाला हा व्हिडिओ बघितल्यानंतर कळेल. आता मी थोडेसे व्हिडिओ टाकत नाही आहे, कारण काय माझा थोडा पाय फ्रॅक्चर झाला होता, तर मला चालायला फारच त्रास होत होता, त्याच्यामुळे मी व्हिडिओ टाकत नव्हती. पण आता थोडंसं मला बरं वाटतं आहे, तर मी म्हटलं चला आज आपण कल्याणीचा व्हिडिओ टाकूया. कल्याणी माझ्याकडे आज 14 वर्ष राहते आणि 14 वर्षाचं एक लहानपणापासून 14 वर्षाचं खूप मोठं पल्ला आहे. 14 वर्षाचा रामाने तर वनवास काढला, तसं एक नातं माझं आणि कल्याणीचं आहे. पण आता रिसेंटली काय झालं आहे की 14 वर्ष तिने मला इतकी साथ दिली आहे ना की मी एकटी राहते गावी, तर मला एकटेपणाचा कधीच असं हे वाटलं नाही की मी एकटी राहते. मुलांचे फोन येतात, व्हिडिओ कॉल होतो, सगळं काही होतं, पण तिचं अस्तित्व माझ्या आयुष्यामध्ये खूप मोलाचं आहे, खूप मोलाचं आहे. आणि सध्या आता कल्याणी फारच कॅन्सरने त्रासलेली आहे आणि ती आता थोड्याच दिवसाची पाहुणी आहे माझ्याकडे. तिची कशी काळजी घ्यायची ते मी असं माझ्या परीने प्रयत्न करत असते, डॉक्टरांना दाखवत असते. कधी जमलं तर माझ्या फोर व्हीलर गाडीने मला चालवून, आता सध्या माझा पाय बरोबर नाही आहे तर मग रिक्षाला सांगून, पण मी तिचा औषध उपचार सगळं काही वेळच्या वेळी करत असते. चांगलं खाणं कसं तिला मिळेल त्याच्यावर माझा भर असतो. तर ती कल्याणी कोण आहे हे तुम्ही स्किप केलं नाही तरच तुम्हाला ते एक कळणार आहे की ती कल्याणी कोण आहे, है की नाही. आणि एकटं राहत असताना मला समजलं की नात्यापेक्षा जोडलेलं नातं फार चांगलं असतं आणि ते नात्याला आपण काही म्हणजे त्याचं मोलच आपण करू शकत नाही, खरं आहे की नाही. तर तुम्हाला मी सांगणार आहे की आता ती कल्याणी कोण आहे. तिला आत्ताच तिचं ना गर्भपिशवीचं ऑपरेशन झालं आणि 4-1 महिने झाले असतील तिचं गर्भपिशवीचं ऑपरेशन झालं. आणि त्या गर्भपिशवीचं ऑपरेशन होऊन आता मला वाटलं होतं की आता सगळं काही नीट झालं आणि अचानक तिला डिटेक्ट झालं आहे की तिला कॅन्सर आहे. मला ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली की अरे बापरे, काय आपल्याबरोबर असं होतं आहे काय कळेनास, कळायलाच मार्ग नाही. बरेच सारे सगळे डॉक्टरांनी सांगितले, पण ऑपरेशन करायचं म्हटलं तर तिचं वय जास्त असल्याकारणाने ऑपरेशन डॉक्टर म्हणतात की तिला एनेस्थेशिया म्हणजे जमेल का, ती सर्वाईव्ह करेल का, आणि आहे तसं मग आता राहू द्यायचं का ऑपरेशन करायचं. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा की करायला पाहिजे की नाही करायला पाहिजे. तर त्याची तुम्ही कमेंटमध्ये मला प्लीज सांगा की मला गरज आहे तुमच्या सगळ्यांच्या अभिप्रायाची. तर चला बघूया आपण ती कल्याणी कोण आहे. तर कल्याणी ही माझी एक डॉग आहे बघा. तिचं नाव कल्याणी आहे आणि ती 14 वर्ष माझ्या सोबत राहते आहे. तुमच्यासाठी ती एक कुत्री आहे, पण माझ्यासाठी माझं सर्वस्व आहे ती. आणि ती आता थोडंसं कॅन्सरने ग्रासलेली आहे आणि तिला बघा किती मोठी अशी ही गाठ झालेली आहे बघा. अशी ती गाठ आहे बघा, ही अशी कडक झाली आहे आता. आणि डॉक्टरने सांगितलं आहे की आता जोपर्यंत राहील तोपर्यंत राहू द्या. पण मला असं वाटतं की दिवाळी संपल्यानंतर एक ऑपरेशन करावं, एक चान्स घ्यावा असं माझ्या मनाला वाटतं आहे. तरी मी तुमच्यावर सोडलं आहे, तुम्हाला काय वाटतं ते बघा. नक्की मला आवडलं तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमचे अभिप्राय कळवा. Thank you so much माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल.